हॅलो, नमस्कार आता पब्लिक. मित्रांनो, नंदकिशोर दादा बारड यांच्या फार्मवर, स्वराज्य गोट फार्मवर आपण भेट दिली होती. तिथे ट्रेनिंग वगैरे झाली होती RCTच्या महिलांची. जबरदस्त नियोजन होतं. बघा, शेळीपालनामध्ये कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, काय करायला पाहिजे, हे थोडे छोटे छोटे अनुभव त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये शेअर केले दोन दोन पाच पाच शब्दात. तर ते ऐकवण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करत आहे. बाकी तुम्हाला शेळीपालनातली काही अडचण आली तर नक्कीच विचारा, पण मग ही मुलाखत पाहिल्यानंतर बरेचसे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होणार आहे. तर मुलाखत नक्की बघा आणि ती मुलाखत जाऊन बघू शकता तुम्ही. नंदकिशोर दादाची मुलाखत घेतली होती, तीही जाऊन बघू शकता तुम्ही. बाकी संध्याकाळी रात्रीचा टाईम आहे, तर आता चालू आहे काहीतरी जुगाड लाईटापुढं उभा राहून.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्नेहा अमोल कोले, राहणार गुरुपिंपरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. माझ्या शेळी पालनाचं नाव मोठादेवी गोट फार्म आहे. माझ्याकडे सध्या म्हणजे गावरान जातीच्या 60 शेळ्या आहे आणि 40 पिल्लं आहे. अशी टोटल क्वांटिटी माझी 100पर्यंत आहे. आणि त्यानंतर नुकतंच मी आता एक महिन्यापूर्वी PMGPचं म्हणजे लोन माझं मंजूर झालेलं आहे. आणि त्यामध्ये पण मला अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेतर्फे जे माझी म्हणजे लोनची जी रक्कम आहे त्याच्यामध्ये सबसिडी कटून जी माझी रक्कम राहील त्याच्यावर मला व्याज परतावा पण मिळालेला आहे.
आपल्याकडे ते व्हिडिओ ठेवून द्या, म्हणजे आपल्याला हे तिथं यशोगाथामध्ये इन्क्लूड करता येते.
तर ते सर्व शक्य झाले
त्यांचे करून टाकू मी.
यांचे तर दोनदा आले.
RCT संस्थेमुळं. गेल्या वर्षी मी RCT संस्थेमध्ये ज्यावेळेस ट्रेनिंग घेतली त्यानंतर मला
गावाला गेले सध्या, मला या बॅच टाकत होतो.
उद्या बॅच आहे आता,
इथं RCT ट्रेनिंगमध्ये
25ला आहे का?
उद्याच आहे लगेच.
आल्यानंतर सर्व काही गोष्टीची माहिती झाली.
उद्या नाही, 25ला आहे.
नाही नाही, आता ते 2 दिवस ना
त्यानंतर मी लगेच तयारीला लागून म्हणजे कष्ट
21ला ठीक आहे, चल 2 दिवस.
ही बॅच 24ला संपते, मग 25ला दुसरी आहे.
केल्याशिवाय पर्याय नाही. फाईल करणं म्हणजे ही पण काही सोपी गोष्ट नाही, त्यासाठी आपल्याला पण खूप काही मेहनत करावी लागते आणि ती मी केली. माझी फाईल पण मंजूर झाली आणि आपण त्यानंतर आज आपण गेल्या वर्षी मी ट्रेनिंग घेऊन वर्षीसुद्धा मला घेण्याची इच्छा झाली, त्यामुळं मी आज संस्थेमध्ये ट्रेनिंग घेण्यासाठी आलेली आहे.
वन डे कॅम्पसाठी हे काही आले ना आपण कॅन्डिडेट होते तुम्ही एखादा वन डे कॅम्प लावून आम्ही ती तो टाकून देतो 2
तर आज आपण सर तनुश्वर बारड सरांवर आलेलो आहे, तर त्यांचं पण आज म्हणजे कौतुक करावं तितकं थोडं
वेळेवर आले पाहिजे.
हे तुमचं संघ एकदा तयार झालं ना, मग आपल्याला ट्रेनिंग ॲक्टिव्हिटी चालू करायची त्याच्यात.
आहे, कारण की ते एक सामान्य शेळी पालक म्हणून आज इतके आदर्श, खरं त्यांना तर असं म्हणजे आपल्याकडून तर आपण आदर्श मानायला पाहिजे, कारण की त्यांनी व्यवस्थित म्हणजे इथून की आपण जे आल्यानंतर आपल्याला सगळ्या काही गोष्टी आपण घेऊन जाण्यास आहेत, क्वालिटी पण तशीच आहे आणि त्यांनी आपल्याला सर्व काही गोष्टीचं नॉलेज सांगितलं.
आणि पुरुषांना बायका व्हायला ऊसाचे एक शेड बनवून आपण ट्रेनिंग हॉल एकदम मॉडर्न
विशेष म्हणजे आज आपण शेळी घेऊ शकतो, पण शकतो, पण तिथून पोषण करायचं हे सगळ्यांना माहिती नसतं, पण आपण आपल्या पद्धतीनं पोषण करतो तरी पण आजच्या काळामध्ये त्यांना काही गोष्टीचं नॉलेज असायला पाहिजे.
प्रॅक्टिकल आहे ना. 4-4 हजार रुपये पुण्याला फी घेतो फी.
त्यामुळे आपण इथं आल्यानंतर त्यांनी आपल्याला बद्दल जे नॉलेज दिलं आपल्या भविष्यात महत्त्वाचं आहे. आणि मी असं म्हणाल की इथं आलेल्या प्रत्येक महिलेने काही नाही तर काही शिकून घरी जायचे आणि त्याचा आपण भविष्यात नक्कीच काहीतरी उपयोग करू. धन्यवाद.
मॅडम पाठ करून आला दादा.
काश्मीरमध्ये काही चुकता नाही, अडकळता मंत्री आणून तुम्हाला सगळे वोट देतो आम्ही शेळी पालक.
नमस्कार, माझे नाव संगीता बाळू जाधव आहे. मी राहणार वडगाव बजाजनगरमध्ये आहे. माझ्या आताच नवीन सुरुवात आहे. आज बकरी आम्ही घेतलेली आहेत. आता सध्या बिटल या जातीची आणलेली आहेत.
बीटल जाती.
आम्ही 3 बकऱ्यापासून सुरुवात केली. बोकड पण आणलाय. तर अजून काही इतकी माहिती मिळाली नाही. आता इथं आल्यापासून आम्हाला माहिती मिळायला लागली. सुरुवातच आहे आमची. पण इथं खूप चांगल्यारीत्या त्यांनी व्यवस्था केलेली आहे बकऱ्यांची. त्या गोट फार्म बी छान केलेला आहे. त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था, तसंच इथले वातावरण त्यांना सोडवण्याचं. आम्ही विशेष म्हणजे आम्ही घराच्या छतावर सोय केलेली आहे बकऱ्यांची. बस एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते.
तुम्ही जर असे तर छान छान. तुम्ही जर
माझं नाव शीतल जनार्दन कोलते, राहणार कोलते टाकळी, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. आपण इथं म्हणजे पहिलीच वेळेस शेळी प्रशिक्षण म्हणजे काय असते हे मला माहीत नसल्यामुळे मी पहिली वेळेस RCTला येऊन प्रशिक्षण घेतले. त्यानंतर माझा प्रशिक्षणाचा दिवस म्हणजे नंदकिशोर भाऊ यांच्या गोट फार्ममध्ये आणलं आणि त्यानंतर नंदकिशोर भाऊ आपल्याला खूप छान प्रकारे त्यांची जसं बनवलेलं कसं लहान पिलांसाठी व शेळ्यांसाठी गाभण बकरीला व्यवस्था पाहिजे आणि त्यांनी साध्या पद्धतीने केलेलं आहे. असं नाही की आपण लगेच पाहिजे त्याला करायचं म्हटलं तर कोणत्या पण पद्धतीने पाहिजे. तसे त्यांनी सांगितलं, जे आपल्या शेळीला सूट होईल वातावरण अशी शेळी आपण सांभाळावी. आपण म्हणू की नाही आम्हाला जास्त ओरिजिनल जातीची पाहिजे, पण तिला जर आपल्याकडे सूट झालं नाही तर ती शेळी घेऊन आपल्याला काही फायदा नाही. पहिली गोष्ट आपल्याला उत्पन्न पाहिजे. उत्पन्नासाठी आपल्याला दूध आणि जे बोकड किंवा पिल्ले देणारे ते कशा पद्धतीने सांभाळायचं, त्यांना आजार झाला त्यांना कोणतं मेडिसिन द्यायचं, हे आज नंदकिशोर भाऊ सांगितले. धन्यवाद.
राहणार उपलखेडा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझ्या गटाचे नाव आहे श्रीराम बचत गट आणि आम्ही त्या गटामार्फत RCTला इथं शेळी पालनाच्या ट्रेनिंगसाठी आलेलो आहोत. तर इथं आल्यानंतर सरांनी आम्हाला माहिती दिली आणि त्या माहितीनंतर प्रत्यक्ष शेळी पालनाला भेट द्यावी म्हणून श्री नंद बागडच्या फार्म भेट दिली.
22 तारखेला जा म्हणते मला नगरला जा.
फार्म दिल्या त्या सरांच्या शेळ्यांमध्ये जाऊन नंतर प्रत्येक शेळीची माहिती दिली.
आला घरी
आपल्यांची आधीची शेळी त्यापासून झालेले कुठले आहेत आणि आपण बघितले नाही लगेच इथं दोन बोकडी पण केली.
आता है.
म्हणजे ना की पाऊस आला आणि माझी रात्रीतून सपाट झाली, ते आपल्या हातातलं नाहीये, पण हे आपल्या हक्काचं आहे जे कोणी शकत नाही.
त्याच्या पहिले उद्धार झाली.
म्हणून निसर्गाचं जरी संकट आलं तर हे करू शकत आणि डेव्हलप करू शकतो. तर त्यांचं चाऱ्याचं नियोजन त्यांनी आपल्याला दाखवलं, चारा आणि मेथी घास वगैरे पण दाखवला आणि त्यांनी आता बी पण इथे पकडलेलं आहे. नंतर त्याच्यानंतर शेळ्यांना इथं मध्ये पाण्याची वगैरे सोय केली, कशा प्रकार ती सेंदा नमकची जी हे लावलेले बांधलेले त्याला येऊन जाऊ चाटता येते, जे आपण म्हणतो की वेगवेगळ्या सर बोलले की आपण वरून जे मिनरल्स वगैरे देतो त्याची कमी वगैरे जे असेल ते समजा शेळ्या चाटतात त्याला. नंतर परत त्यांच्या शेडचं व्यवस्थापन आपण बघितलं आतमध्ये मोठ्यांसाठी, छोट्या पिलूंसाठी किंवा बोकडसाठी जो त्यांनी व्यवस्थित एरिया ठरवलेला आहे तो कशा प्रकारचा आहे. जे जणू एकत्र त्यांना ठेवता त्या ठेवल्या तर चांगलं फायद्यासाठी, त्यांच्याही फायद्याचं. गाभण शेळीला जर एखाद्या दुसऱ्या शेळीने मारलं तर त्याच्यापेक्षा त्या सेपरेट असायला आहे. ही माहिती सरांनी सांगितली होती आणि आपण इथे येऊन प्रत्यक्षातलं कशा प्रकारे शेड ठेवलं आणि पिल्लांचा वेगवेगळा अपार्टमेंट आहे, त्या पिल्लांना बाहेर मोकळं सोडण्यासाठी त्यांनीच घरगुती बनवलेले लाकडाचं जे ठोकळे आहेत त्यावर उड्या मारून ते व्यायाम करू शकतात, पोटातलं बरे पचतं. आणि नंतर हे सगळं चारा व्यवस्थापन वगैरे बघितल्यानंतर आपल्या शेळ्यांना आजार झाल्यानंतर ते कुठल्याही प्रकारचा डॉक्टर बोलत नाही ते सांगितलं सरांनी, ते स्वतः करतात, ते आपणही हे करू शकतो. जर खरंच आपण शेळी पालन केलं शेळ्यांमध्ये तिला जर असं ही जर रवंत करत म्हणलंच पाहिजे, रवंत करणारी रवंत करते, रवंत बाय पिलर संडास जाती जाड का पातळ त्याच्यावर ते इथं उठायला सर्व प्रकारचे मेडिसिन दाखवले त्या आपण बघितलं त्यांचं सक्सेसफुल शेळी पालन बघितलं आपण. तर निश्चितच आपणही घरी जाऊन जे एक नसेल त्यांनी एक घ्या, ज्याच्या दोन आहेत त्यांनी चार करा, आणि जसं त्यांनी अजून चार करून सक्सेस करू. आणि सरांची कॉन्टॅक्टमध्ये राहा, कुठली अडचण आली तर त्यांच्या आणि आपल्या RCT सरांच्या
शाश्वत होती सर.
शाश्वत उपजीविका
त्याचं मला काही माहिती.
म्हणजे कसं, हा म्हणजे एक हक्काचं आपलं हे जे आपण 10 सूत्र जे आहे त्यातलं आपले जे शाश्वत उपजीविका जे आहे सूत्र हे आहे जे इथं प्रॅक्टिकल खरोखर आहे आणि महिलांसाठी एकदम अतिशय उत्तम असा हा व्यवसाय आहे.
आपलं 10 सूत्री.
धन्यवाद.
चला बजाओ भाई.
तुमच्या कडे कोणत्या बकऱ्या आहेत ते सांगितलंच नाही.
हा आणि हा सॉरी सर, आणि माझ्या फार्मचं नाव आहे रुद्रा गोट फार्म आहे.
तुमच्या स्वतःच्या फार्मवर तर काही सांगा ना.
2017 पासून आम्ही करतोय तो. सोयगाव जिल्ह्यामधलं आपल्या तालुक्या छत्रपती संभाजीनगरचं सगळ्यात शेवटचं गाव सोयगाव तालुका आणि शेवटचं गाव खेडाय आहे. अशा ठिकाणी आम्ही फार्म केला आहे. सगळी स्थानिक जातीच्या ज्या शेळ्या म्हणतो त्या होत्या माझ्याकडे जवळजवळ 80 शेळ्या, त्या आम्ही हैदराबादला कटिंगला न देता सर फार्मसाठी दिल्या आहेत. ज्या माणसाने समोरच्या माणसाने त्यांच्यावर 60 लाख रुपये खर्च केला, दुधासाठी चांगल्या होत्या म्हणून त्या पूर्ण दिल्या आणि आम्हाला त्या देऊन विदेशी वगैरे किंवा इतर घ्यायच्या होत्या. मग आम्ही आता आमच्याकडे बरबरीचे बोकड आहेत, बरबडीची शेळी पण आहे बारबेरी, त्यानंतर बिटळ्या आहेत, परत बोरच्या बोकड पण आहेत.
आज काय करत
तर दरवर्षी आम्ही ईदसाठी आता बोकड देतोय.
उद्या कसं काय जातोय?
मागच्या वर्षी मी 1 लाखाचा बोकड दिला ईदसाठी आणि आता या वर्षाकडे ईदसाठी बोकड आहे ज्याला 95,000ला मागणी आहे, पण आम्ही दिला नाहीये.
उद्या लेट चालू ना.
म्हणजे क्वांटिटीपेक्षा आम्ही क्वालिटी करतोय. जसं आता जास्त करता येत नव्हतं तर आता कमीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचा प्रयत्न करतोय आम्ही.
आणि
आणि जास्तीचे बोकडे आपल्याकडे असले आणि त्याला जर आपण खच्चीकरण केलं त्याचं तर ते बोकडाचंही वजन चांगलं वाढतं आणि आपण त्याला आपल्या हिशोबाने समजा जर हा बोकड आपला 5,000 जातो तर त्रास देतोय म्हणून आपण कधी कधी देऊन टाकतो की काही बोकडं बकऱ्या जर आपण मुक्तपणे जर सोडल्या तर बोकडं त्रास देतात ते, तर त्याच्यासाठी त्यांचं खच्चीकरण करायचं आणि ते त्याच्यानंतर विक्री केले तर चांगलाच आपल्याला चांगला भाव मिळतो त्याचा.
जळगावला पाहिजे म्हणजे 23ला. 23ला जळगावला पाहिजे म्हणजे. आपले मोठे गुरुजी राहायचे आता.
नमस्कार,
नाही हो, माझा आता.
खूप छान.
धन्यवाद.